काय होतंय किती वेळ झाले ट्राय करतोय ते अशा बॅटरी उतरून जायचं त्याची मी गॅरेज वाल्याला केलेलाय फोन तेव्हा येतोय एक ते काय माझ्या हातात का मग काय तुम्ही पहिलेच सर्व्हिसिंगला आलेले त्याचं ऑइल संपलंय काय संपलंय काय एखादी केबल तुटली आप, आपल्या हातात नसतं ते टेक्निकल ते मशीनचं काय दिवशी घेऊन जायचे होते ना गाडी जाईन ना मी बरं ते गॅरेजवाल्याला फोन लाव पटकन सारखा सारखा फोन केलं वयत गेल ते पण काय व्हयत गेल इथं उशीर होऊ राहिल्या कार्यक्रमात जायला उशीर होतोय लोक काय म्हणते मिस खायला आई थांब ना आता बर हॅलो हॅलो हा साहेब या ना तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवलं व्हॉट्सअपला हा पोस्ट आहे चालूच आहे बर रस्त्यात मध्ये बंद नाही पडली बघा फोन बघा बर काय झाले सर्विसिंगला आलेले त्याचं नेमकं ऑइल संपलंय काय संपलंय का लक्षात आहे ना आणि ते ह्या रस्त्याने बंद पडले म्हणून बरं रस्त्याच्या मध्ये बंद पडले तर अवघड झालं असतं काय केबल वगैरे लूज आहे का आ, बघा बर झाली ना हा बंद करा, करा। किती झाले त्यांचे पाचशे रुपये द्या ठीक आहे पाचशे इकडे घ्या काय एवढे पैसे काय दोन केलं नाही झाले काय पाचशे रुपये एवढं काय नाही धरा शंभर का माझे पैसे दिले पाहिजे हो कायचे पण काय केलं यांनी फक्त मी माझ्या फक्त कामाचे पैसे मागितलं हे शंभर नऊशे रुपये ना तुमचं तुम्हालाच राहून द्या मी फुकाट आलो म्हणून समजेल व्यवस्थित व्यवस्थित लावा जाऊन द्या तर तुम्हाला पैसे द्यायचे पाचशे मला एक सांगा मी केला म्हणून आलो का नाही काही नाही काही माझ्या दुसरा असताना हजार रुपयाशी खाली एक रुपया घेतला नसता अ तिकडे मी माझं दुकान सोडून आलो या एमर्जन्सीत फोन आला म्हणून मी आलो मला माहिती एमर्जन्सी माणूस किती गुंतलेला असतो वीस वर्ष आज करतोय करतो मी वीस लाखाची गाडी घेऊन हिंडताय तुम्ही आणि पाचशे रुपयासाठी कट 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 लावली राव हो काही नाही घेते एवढे शंभर बरं घ्या नाही नको मला पैसेच नको तुम्ही हे करा जा तुम्ही करा तुम्ही आता गाडी काय केलं कुठं आता खडू हात घातलं माझं मी जी काम केलं ते माझं मी हे करून टाकलं जाऊ दे भाका मी फुकाट केलं म्हणून समजतो कुठं केबल तुम्ही केली सांगायचं तुम्हाला जमन का ती तुम्ही दुसरा वॉलवा तुम्हाला खेळून देऊ किती पैसे घेतोय मी तर निम्मच मागितलं होतं असं एखाद्याची हे करू नाही अहो तुम्हाला माझं काम फक्त पाच मिनिटं दिसतोय पण मी ह्यासाठी वीस वर्ष घातल्यात हीच तर काला असती हा तुला कळतं का काही का आता ती कुठे गाडी दाखलायची काय करायचं ऐका का तुम्ही तुम्ही पाचशे नाही सहाशे घ्या माझ्याकडनं पण ते चालू करा तेवढं आधीच चांगलं नीट बोलायला दिलं असतं पाचशे तुम्ही आतापर्यंत तुम्हाला जिथं जायचं गेला असतात का नाही नाही हे आता काय बायकांच्या नादी लागून काय नडलं होतं का मधी का डोकं घातलंच पाहिजे आम्ही पैसे जप जप धरितो तुमचं काय धरतो तु पण त्याची कला असते टाकायचे गाव असते त्यांना प्रत्येक माग माहिती तिथं बरे दे आवरा कर चालू करा, दे दे। करा दे देले। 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 चालू करा बघू दे मला एकदा पैसे द्या करा सहाशेत बघा चला आता उशीर होते आपल्याला काही गोष्टी समजून घेत जावा जरा बारकावे माहित असतात एखाद्याला त्याच्या कामाचे आपल्याला माहिती काही आपण शिकलोय हे नाही तो इतका लांबना आला त्याने मदत केली त्याचे पैसे घेऊन गेला पण तो लांबना आला त्याचं दुकान सोडून आला प्रत्येक वेळेस मध्ये डोकं नाही घातलं पाहिजे बरं जाऊ दे माझं मला वाटत होतं की तेवढे पैसे वाजते सर करायचे शंभर रुपये टाकायचे त्याच्या कामाची काहीतरी कदर केली पाहिजे चल बस